ANJANGAON SURJI पंचायत राज समिती सभागृहात दाखल होताच गटविकास अधिकारी खेडकर यांनी आपल्या पंचायत समितीच्या कामाचा आढावा वाचून दाखविला. त्यानंतर पंचायत राज समितीचे सदस्य आमदार देवराव होळी गटप्रमुख, आमदार अनिल पाटील, आमदार किशोरप्पा पाटील, आमदार माधव पवार, रणजित गमरे विधिमंडळ अधिकारी व प्रवीण सिनारे जिल्हा परिषद अधिकारी व स्थानिक तालुक्यातील कर्मचाऱ्यांची एक तास बंद मीटिंग झाली, ज्यात तालुक्यातील ग्रामपंचायत असलेला निधी अजूनही खर्च न झाल्याने त्यास जबाबदार कोण, मनरेगा, पोषण आहार, ई क्लास जमिनी या संदर्भात गटविकास अधिकाऱ्यांना तात्काळ अहवाल सादर करण्यास सांगितले. तसेच ANJANGAON SURJI येथील पत्रकारांनी तालुक्यातील अल्पसंख्याक शाळेबाबत विचारलेल्या प्रश्नावर पंचायत राज समितीने तात्काळ शिक्षणाधिकारी अमरावती यांनी अहवाल सादर होण्यास सांगितले. तर जिल्हा परिषद शाळेची 317 एकर जमिनीवर अनेकांनी अतिक्रमण केल्याने त्याबाबत PRC समितीने अहवाल सादर करण्यास सांगितले. असे अनेक प्रश्न PRCने पाठपुरावा करण्यास सांगितले व आम्ही लगेच कार्यवाही करणार असे आपल्या प्रतिनिधीला चर्चेदरम्यान पंचायत राज समिती PRC यांनी सांगितले. रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.